आणि पेसा क्षेत्रामध्ये जर तुम्ही नोकरी देतायत तर पेसा क्षेत्रामध्ये बिगर आदिवासी समाज पण येतोय ना मग बिगर आदिवासी समाज गेला कुठे तुम्ही फक्त एसटी मुलांचाच विचार करून नोकऱ्या देताय त्यामध्ये फक्त आदिवासींचाच उल्लेख किंवा त्यांच्याच अनुसार त्यांना अनुसरून नोकरी देण्यात आलेली आहे मग आम्हाला बिगर आदिवासींनी जायचं कुठं हा प्रश्न मी सरकारला विचारत आहे पेसाक्षेत्रातील नोकर भरतीत केवळ अनुसूचित जातीला स्थान मिळाले असून इतर बिगर आदिवासी समाजावर अन्याय करणारा शासन निर्णय त्वरित रद्द करावा आणि अनुसूचित जातीला दिलेल्या नियुक्त्या स्थगित करून शासन निर्णयामध्ये बदल करून बिगर आदिवासी समाजाला नोकर भरतीत सामावून घेणारा शासन निर्णय अध्यादेश काढावा या मागणीसाठी पालघरचे खासदार डॉ हेमंत सौरा यांच्या घरावर बिगर आदिवासी समाजातील बेरोजगार तरुण तरून तरुणी आणि कार्यकर्त्यांनी रविवारी मोर्चा काढला पेसा क्षेत्रातील रखडलेली आणि सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या नोकर भरतीच्या प्रक्रियेमुळे पालघर जिल्ह्यातील कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे याचाच दाखला देत केवळ अनुसूचित जातीलाच नोकर भरतीमध्ये स्थान देण्याच्या मागणीसाठी दोन दिवसांपूर्वी मंत्रालयात अनुसूचित जातीचे लोकप्रतिनिधी असलेले विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्या समवेत खासदार डॉ हेमंत सौरा व जिल्ह्यातील आमदारांनी मंत्रालयाच्या जाळ्यांवर उड्या मारीत आंदोलन करून राज्य शासनावर दबाव निर्माण करून शासन निर्णय अध्यादेश काढण्यास भाग पाडले होते हा एकतर्फी काढलेला शासन निर्णय बिगर आदिवासी समाजावर अन्यायकारक असल्याने बिगर आदिवासी समाजातील पात्रताधारक उच्च शिक्षित तरुण तरुणी नोकरीपासून वंचित राहणार आहे त्यामुळे या शासन निर्णयाच्या विरोधात बिगर आदिवासी समाजाने ठोस भूमिका घेत खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या निवासस्थानी धडक मोर्चा काढून घोषणा देत निदर्शन केली या मोर्चात सहभागी झालेल्यांनी आक्रमक पावित्रा घेत थेट आत्मदहनाचा इशारा दिला आहे पाहूया पालघर जिल्ह्यात सध्या भरती होणार आहे त्यामध्ये तुम्हाला डावळ लागेल असा तुमचा आरोप आहे आणि तुम्ही आज खासदार साहेबांना भेटायला काय तुमची मागणी नक्कीच आम्ही सगळे बिगर आदिवासी मुले इथे आलेलो आहोत आणि आमच्या नोकरीच्या हक्कासाठी आम्ही आलो आहोत आणि हे जे पेसा क्षेत्र आहे आता म्हणतात की जी आर जो काढलेला आहे शिक्षक भातीचा किंवा इतर सतरा संवर्गाचा काल जी आर जो काढला आहे त्या सतरा संवर्गामध्ये फक्त एस टी या मुलांनाच नोकऱ्या मिळतील असा उल्लेख आहे त्याच्यामध्ये मग जर उल्लेख असतो समजा त्याच्यामध्ये बिगर आदिवासींना सामावून घेतलं तर आम्हाला हा आंदोलन करायची काहीच गरज आहे ना जर आमच्या नोकऱ्या ज्या हक्काच्या आहेत त्या आम्हाला मिळत नाहीयेत आणि पेसा क्षेत्रामध्ये जर तुम्ही नोकरी आहेत तर पेसा क्षेत्रामध्ये बिगर आदिवासी समाज पण येतोय ना मग बिगर आदिवासी समाज गेला कुठे तुम्ही फक्त एसटी मुलांचाच विचार करून नोकऱ्या देतायत आज आम्ही दहा पंधरा वर्ष झाली नोकरीसाठी लढतोय आजपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही आज सुप्रीम कोर्टात जरी केस असली कोर्टाच्या अधीन राहून जर एस टी मुलांना मानधन तत्वावर नोकऱ्या मिळतात नियुक्त्या देण्याची ऑर्डर काढतात काय करावं मग आम्ही आमचं शिक्षण घेऊन काय फायदा आज पालघर जिल्ह्यामध्ये आमचं कुठेच स्थान नाहीये का अगदी झिरो टक्केवर आणून ठेवलेलं आहे आम्हाला मग आम्ही काय करणार आहे आज आम्हाला नोकऱ्या नाही मिळाल्या तर आम्ही आज आमच्या मुलांचं शिक्षण काय कुठे करणार आहे कुठे नेणार मुलांना कुठे पाठवणार आहे मुलांना स्कूलमध्ये घालून लाख लाख रुपये खर्च करून काय फायदा आमचा आज आम्ही खर्च करायला बरीचशी अशी समाज मंडळी आहे मग बिगर राजवसी समाज आज पालघर जिल्ह्यामध्ये नाहीये का मग एकाच समाजाचा विचार का करतात ते सरकारची लोक म्हणून आमचं असं सगळ्यांची बिगर राज्यवासी मुलं सगळ्यांची मागणी एकच आहे की आम्हालाही ज्यांना म्हणजे एस टी समाजाच्या मुलांना जर ऑर्डर दिल्या असतील किंवा ऑर्डर उद्या देणार असाल तर त्या तातडीने रद्द करावेत नाही तर त्याच्यामध्ये आम्हाला बिगर आदिवासी मुलांना सामावून घेण्यात एवढीच आमची मागणी आहे आणि जर तातडीने तातडीने त्याच्यामध्ये आमचा बिगर आदिवासी समाजांचा समावेश करण्यात यावा नाही केलं तर तो आदेश तातडीने रद्द करण्यात यावा नाहीतर आम्ही आत्मदानचा इशारा आम्ही सरकारला देणार आहोत काल जो शिक्षक भरतीचा जी आर काढण्यात आलेला आहे पेसा शिक्षक भरतीमध्ये त्यामध्ये असं सांगितलं फक्त आदिवासींना नोकऱ्याचे अधिकार आहेत का आम्हाला नोकऱ्याचा अधिकार नाही आहे का मग बिगर आदिवासी मुलांनी जायचं कुठं आजही आम्ही शंभर प्लस मार्कडून घरी आहोत आणि मग आम्हाला नोकरी मिळणार कधी आणि या जी आर मध्ये फक्त आ आदिवासींचाच उल्लेख किंवा त्यांच्याच अनुसार त्यांना अनुसरून नोकरी देण्यात आलेली आहे मग आम्हाला बिगर आदिवासींनी जायचं कुठं हा प्रश्न मी सरकारला विचारत आहे जर आमचा विचार केला नाही तर आम्हाला आत्मदहनाची परवानगी तुम्ही द्यावी आणि तो आम्ही करणारच आणि जर तुम्ही आदिवासी समाजाला नियुक्त्या देत असेल देत असाल तर आम्हाला बिगर आदिसी आदिवासी सुद्धा नोकऱ्या तुम्ही दिल्याच पाहिजेत असा आमचा अभियोग्यताधारकांचा एक तुम्हाला सवाल आहे आणि तो तो आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे